सादर करीत आहे श्यामची आई. लेखक श्री साने गुरुजी. रात्र अठरावी. कथेचे नाव आहे अळणी भाजी. चला तर मग श्रोते हो, आज आपण अळणी भाजी ही कथा ऐकूयात. राजा व राम नदीवर गेले होते. एका शिलाखंडावर दोघे बसले होते. राजा म्हणाला, राम, मला इथून जावेसेच वाटत नाही रे. येथील ही नदी, ही वनराजी, हे मोर, हे सारे पाहून किती आनंद होतो. परंतु सर्वात मोठा आनंद म्हणजे तुमच्या संगतीचा. श्यामच्या गोष्टीही ऐकावयास मिळतील आणि मला त्या फार आवडतात. राम म्हणाला, त्यांना गोष्टी म्हणावे का प्रवचने म्हणावी, व्याख्याने म्हणावी का आठवणी म्हणाव्यात, काही समजत नाही. ऐकताना मात्र आनंद होतो, स्फूर्ती येते. राजा म्हणाला, श्याम बोलतो त्यात निर्मळ हृदय ओतलेले असते, म्हणून सांगण्याला एक विशेष माधुरी असते, म्हणून कृत्रिमतेचा लवलेशही नसतो. अरे, पण कृत्रिमता असल्याशिवाय लोकांना आवडतही नाही. आजकालचे लोक कृत्रिमतेचे भोक्ते आहेत. सगळाच रुपया शुद्ध चांदीचा असेल तर बाजारात चालत नाही. त्यात थोडी अशुद्ध धातू मिसळावी लागते, तेव्हाच तो खनखन वाजतो व व्यवहारात चालतो. राम म्हणाला, माझ्या मनात एक विचार आहे, तुला सांगू? तू हसशील. राजाने विचारले. सांग, मी हसणार नाही. कोणाच्या खऱ्या भावनांना मी कधी हसत नाही. राम म्हणाला. श्यामच्या या आठवणी जर प्रसिद्ध केल्या तर मुलांना वाचायला आवडतील, बायकांना वाचायला आवडतील, आई बापास त्या उपयोगी ठरतील. श्यामच्या सांगण्यामध्ये कोकणातली संस्कृती भरलेली आहे. या आठवणी म्हणजे एक सुंदर संस्कृतीचे वर्णन आहे, नाही का? राजाने विचारले. परंतु श्यामला ते आवडणार नाही. त्याला आत्मविश्वास नाही. कोण असल्या गोष्टी वाचायला तयार आहे? लोकांना भव्य भडक पाहिजे, त्यांना लैला मजनूच्या गोष्टी पाहिजेत, असे तो म्हणतो. राम म्हणाला. त्यांचे बोलणे चालले होते तोच घंटा झाली. प्रार्थनेची घंटा. दोघे मित्र आश्रमात जावयास निघाले. श्याम राजाची वाटच पाहत होता. राजा व राम दोघे येताना त्याला दिसले. आज मला नाही का रे हाक मारलीस? अगदी दोघेच गेलात? श्यामने विचारले.
तू वाचीत होतास ना, म्हणून आम्ही नाही बोलावले तुला. दिवसभर इतर काम असते, थोडा वेळ वाचत होतास तर अडथळा करू नये असे आम्हाला वाटले, राजा म्हणाला. अरे, मला तरी कोठे फारसे वाचावयास आवडते. विश्वाचा विशाल ग्रंथ वाचावा, मनुष्याची जीवने वाचावीत, हृदये वाचावीत, त्यातील सुखदुःखे जाणून घ्यायची, हेच खरे वाचन नाही का? श्याम म्हणाला. श्याम, तू भरपूर वाचले आहेस म्हणून असे म्हणतोस. सृष्टीचा ग्रंथ वाचावयास शिकावे लागते. शेतकऱ्याच्या आनंदाचे कवी वर्णन करतात, परंतु शेतकऱ्यास तो उपभोगता येत नाही, कारण त्याला ती दृष्टी नसते, राजा म्हणाला. इतक्यात दुसरी घंटा झाली. सारे प्रार्थनेला बसले. प्रार्थना संपली व नेहमीप्रमाणे श्यामने आठवण सांगण्यास सुरुवात केली. मित्रांनो, प्रत्यक्ष उदाहरणाने जे शिक्षण मिळते ते शेकडो व्याख्याने ऐकून किंवा अनेक ग्रंथ वाचूनही मिळत नाही. कृती ही मुकेपणाने बोलते, शब्दाहूनही मुके प परिणामकारक असते. कसे जेवावे याची सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे. माझे वडील नेहमी सांगावयाचे की आपल्या पानाकडे पाहून जेवावे. पानावर वस्तू असताना मागू नये, येईल तेव्हा घ्यावे. पंक्तीत सर्वांना वाढायला आणतील तेव्हा आपणही मिळेल इतका आपणासही मिळेल एवढा हावरेपणा करू नये. शीत पानाच्या खाली सोड सांडू नयेत. पानात काही टाकू नये. पानातील पदार्थांवर टीका करू नये. पानात गुंतवळ किंवा काही सापडले तर निमूटपणे काढून टाकावे. वाच्यता करू नये. दुसऱ्यास वर करून दाखवू नये, कारण दुसऱ्यांना किळस येते. विषारू विषारी वस्तू सापडली तर मात्र सांगावे. पान कसे लख करावे या सांगण्याप्रमाणे वडील स्वतः वागत असत. मी अनेकांना जेवताना पाहिले आहे, परंतु माझ्या वडिलांचे जेवण झाल्यावर ताट जितके स्वच्छ व निर्मळ दिसे तसे मी कोठेही पाहिले नाही. त्या ताटात कोणी जेवले आहे की नाही हे समजण्याचेही मारामार पडे. त्यांच्या ताटाबाहेर एक शीतकण पडलेला दिसावयाचा नाही. माझ्या पानाभोवती जर शीते दिसली तर ते रागावत व म्हणत, मथुरेचे एक कोंबडे जेवेल इतकी शीते सांडली आहेस, कर गोळा सारी. अमुक वाईट, हे असेच झाले, याला चव नाही वगैरे ते कधी बोलत नसत. त्यांना सारेच गोड लागे.
त्यांचा एक शब्द उरलेला असे, राजमान्य. त्यांना कोणी विचारावे भाजी कशी झाली, त्यांचे उत्तर ठरलेले असे, राजमान्य. जेवणाची कोणतीही खोडी त्यांना नव्हती. एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच लक्षात राहिली. रोज वडील घरच्या देवाची पूजा करून देवळात गेले म्हणजे आम्ही पाटऱ्याने घ्यावयास लागत पाटपाने घ्यावयास लागत असू. भाताशिवाय सर्व वाढून तयार ठेवत असू. आई व भाऊ आले भाऊ आले भात लवकर. वडील देवळातून येताना गणपतीचे तीर्थ आणीत. ते आम्ही घेतलं म्हणजे जेवण सुरू होत. त्या दिवशी आम्ही जेवावयास बसलो. आईने रताळीच्या पाल्याची भाजी केली होती. माझ्या आईला कसलीही भाजी करावयास येत असे. भोपळीचा पाला, भेंडीचा कोवळा पाला, सर्वांची ती भाजी करी. ती म्हणावयाची, तिखट मीठ व तेलाची फोडणी दिली की सारे गोड लागते. आणि खरेच गोड लागे. ती करी ते सारेच गोड लागे. जणू तिच्या हातात पाकदेवताच होती. केलेल्या पदार्थात हृदयातील सारी गोडी ओतून तो पदार्थ ती तयार करीत असे. माधुर्याचा सागर सर्वांच्या हृदयात ठेवलेलाच असे. परंतु त्या दिवशी मजा आली. भाजी झाली होती मुळी अळणी. भाजीत मीठ घालायला आई विसरली. कामाच्या भरात राहून गेले घालावयाचे. परंतु वडी वडील बोलत ना म्हणून आम्हीही बोललो नाही. वडिलांचा संयम मात्र दांडगा. जणू आस्वाद व्रतच ते चालवीत होते. आईने भाजी वाढावयास आणली म्हणजे म्हणावयाचे, काय फाकडो भाजी झाली आहे. पानातील मीठही त्यांना त्यांनी भाजीला लावले नाही किंवा जास्त मागितले नाही. कारण आल आईला संशय आला असता ना. वडील भाजी खात होते म्हणून आम्हीही थोडी थोडी खात होतो. आम्हीही मीठ मागितले नाही. आई मला म्हणाली, तुला नाही का रे आवडली भाजी? खात नाहीस रोजच्यासारखी. मी उत्तर देण्याऐवजी वडील म्हणाले, तो आता इंग्रजी शिकायला लागला ना, त्याला या पालेभाज्या कशा आवडतील? मी म्हटले, असे नाही काही. इंग्रजी शिकून मी वाईट होणार असेल तर शिकूच नका मला, कशाला शिकवता? वडील म्हणाले, अरे तुला राग यावा म्हणून म्हटले हो. तू जरा रागावलास म्हणजे बरे वाटतं. याला फणसाची भाजी आवडते होय ना गं? उद्या पाटील वाडू वाडीहून आणीन हो फणस. जून मिळाला तर उकडगरेच करा. आई म्हणाली, आणावा. पुष्कळ दिवसात फणसाची भाजी केली नाही. बोलणी अशी होत होत आमची जेवणी झाले. वडील ओटीवर गेले.
व विष्णू सहस्त्रनाम म्हणत शतपावली करू लागले. शतपावली झाल्यावर ते जानव्यासाठी छाती चालीवर सूत कातीत बसले. खापराची चाती होती. प्रत्येकास सूत कातता आले पाहिजे असा त्यांचा दंडक होता. पसारा आटोपून आई जेवावयास बसली. ती घास घेते व भाजी खाऊन बघते तो भाजी अळणी, मीठ नाही मुळी तीत. मी जवळच होतो. आई म्हणाली, काय रे श्याम, भाजीत मीठ मुळीच नाही. तुम्ही कोणी बोललेच नाहीत. श्याम सा श्याम सांगावे की नाही रे, अळणी कशी रे भाजी खाल्लीत? मी म्हटले, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्ही बोललो नाही. आईला वाईट वाटलं. मिठाशिवाय भाजी खाल्लीत रे साऱ्यांनी, ती म्हणाली. तिला रुखरुख लागली. ती पुन्हा म्हणाली, तरीच तू खाल्ली नाहीस जास्त, नाहीतर बचकभर भाजी तूच खायचा, निम्मी तूच संपवायचा. तुला गुलामा भाजी हवी पुष्कळ. माझ्या लक्षात तेव्हाच आले पाहिजे होते, परंतु आता काय बोलून. आपली मोठी चूक झाली असे आईला वाटले. जी वस्तू दुसऱ्याला करून द्यावयाची ती चांगली करून द्यावी. जो पदार्थ करून द्यावयाचा तो चांगला करून द्यावा, मग भाजी असो किंवा काही असो. आपण अळणी भाजी वाढली, हयगय केली, निष्काळजीपणा केला, कामात दक्षता ठेवली नाही, हे बरे झाले नाही असे आईला वाटले. तिला खूप रुखरुख लागली. बरे, आईला वाईट वाटे नाही म्हणून वडील बोलले नाहीत. इतक्या कटपटीने चुलीजवळ धुरात बसून स्वयंपाक केला तो गोड करून खावा, त्यात दोष पाहू नये. स्वयंपाक करणाऱ्याचे मन दुखावू नये, ही वडिलांची दृष्टी. मित्रांनो, दुसऱ्याचे मन दुखावू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी ही मिटक्या मारून खाणारे माझे वडील श्रेष्ठ का अळणी भाजी कशी हातून झाली का रे तुम्ही कोणी सांगितलं नाही असे म्हणणारी, चांगला पदार्थ हातून झाला नाही म्हणून मनाला लावून घेणारी, हळहळणारी माझी आई श्रेष्ठ. दोघेही थोर व श्रेष्ठ. हिंदू संस्कृती संयम, समाधान यावर उभारलेली आहे. त्याचप्रमाणे कर्मकुशलतेवरही उभारलेली आहे. हे दोन्ही धडे माझे आई बाप मला देत होते. श्रोते हो, कथा इथे संपली. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. तुम्हाला ही कथा आवडली का मला कमेंटमध्ये जरूर सांगा.